दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सुटका झाल्याने आम आदमी पार्टीच्या वतीने बशीरगंज येथे पेढे वाटून, फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. सदर आनंदोत्सव आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी एक वाजता बशीरगंज चौकामध्ये साजरा केला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची कोर्टाने जामीन मंजूर करून सुटका केली. याचाच आनंद उत्सव बीडमध्ये दिसून आला. आम आदमी पार्टीच्या वतीने फटाके वाजवून, तोफा वाजवून तसेच नागरिकांना पेढे वाटून बशीरगंज चौकामध्ये आनंदोत्सव साजरा केला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे तसेच रामधन जमाले, सय्यद सादिक, मिलिंद पाळणे, रफिक पठाण, भीमराव कुटे, अर्जुन खान तसेच आम आदमी पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जय हिंद. आज आम आदमी पार्टी के सर्वे सर्वा माननीय जमानत मंजूर झालेली आहे आणि कोर्टाने त्यांना जमानत दिलेली आहे. आज ते जेलमधून बाहेर निघतात, म्हणून बीड येथे आम आदमी पार्टीच्या वतीनं फटाके आणि पेढे वाटून त्याचा आनंद उत्साह साजरा करत आहे. या देशामध्ये जे लोकतंत्र आहे आणि जी न्यायपालिका आहे ती जिवंत आहे याचं उदाहरण असेल तर आज आणि त्या दिवशी केजरीवाल साहेबांना जमानत भेटलेली आणि आज जेलमधून बाहेर आलेले हे एक त्याचं जिवंत उदाहरण आहे. भारतातील हे लोकशाही मजबूत राहिली पाहिजे आणि जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आम आदमी पार्टी अतोनात प्रयत्न करत आहे आणि देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये उत्साह साजरा होत आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए.